नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. त्याकरता व्हिडिओ बघत असलेल्या विद्यार्थी मित्राचं इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयामार्फत मग मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि नागपूर असेल, या तीनही खंडपीठामध्ये एक नवीन पदभरतीची सुरुवात या ठिकाणी न्यायालयाकडून चालू आहे बघा, आणि त्यामध्ये नवीन पद निर्मिती सुद्धा केली जाते. त्याबाबतची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी घेऊन येतोय. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याही विद्यार्थी मित्राला हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेच्या या क्षेत्रामध्ये अभ्यास करत असताना कुठेतरी आपलं स्वप्न साकार व्हावं याकरता हे स्वप्न उराशी बाळगून धडपड करणाऱ्या सर्व विद्यार्थी बांधवांसाठी, ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई भरती मुंबई उच्च न्यायालयाची जी भरती आलेली आहे त्यामध्ये शिपाईची पद आहेत, त्यानंतर क्लर्क आहे, त्या दोन्ही पदासाठी जर फॉर्म भरलेला असेल, शिपाई पदासाठी एक रेकॉर्डेड बॅच आहे ती फक्त 99 रुपयामध्ये आहे आणि क्लर्कसाठी रेकॉर्डेड बॅच आहे ती 499 रुपयामध्ये आहे. ह्या दोन्हीही बॅच तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिकवणी केलेली दर्जेदार असं लेक्चर तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की फी कमी तर दर्जेदार का असेल, तर विद्यार्थी मित्रांनो, आपला ग्रामीण भागातला विद्यार्थी ज्यावेळेस सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून या ठिकाणी प्रयत्न करत असतो, त्यावेळेस काही आर्थिक संकटामध्ये काही विद्यार्थी असतात. अशा विद्यार्थ्यांचा विचार करून सर्वसामान्य पर्यंत ही बॅच गेली पाहिजेत, त्यांना हा या ठिकाणी हे शिक्षण भेटलं पाहिजेत आणि त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांना मदत झाली पाहिजेत, योग्य डायरेक्शन भेटलं पाहिजेत, त्या अभ्यासामध्ये पारदर्शकता आली पाहिजेत आणि त्याच्या कष्टाच्या जोरावरती त्यांनी त्याच्या निवड यादीमध्ये नाव आणलं पाहिजेत. म्हणून ह्या बॅच एकदम माफक आणि कमी दरामध्ये या ठिकाणी देऊ केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया आपण. आता हे तुम्हाला जर बॅच घ्यायचे असतील तर 9226016161 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा इन्फिनिटी अकॅडमी बघा, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे त्या नावानं ते डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला ह्या बॅच परचेस करायला उपलब्ध आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पुढे जात असताना आपण बघूया की जे आत्ताच उच्च न्यायालयाकडून बघा शासनास पूरक पत्र माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरता पदनिर्मितीबाबत हे या ठिकाणी पत्र आहे आणि 24 डिसेंबर रोजी या ठिकाणी हे पत्र निघालं. त्यानंतर काय सांगितलं त्यामध्ये की माननीय उच्च न्यायालय मुंबई मूळ व अपील शाखा बघा, मूळ आणि अपील शाखा तसेच नागपूर खंड आणि औरंगाबाद खंडपीठाकरता गट अ ते ड संवर्गात एकूण 2228 पदे निर्माण करण्यास, बघा किती 2228 पदे निर्माण करण्यास शासनाच्या निर्णयान्वये मान्यता प्रदान करण्यात आली आहे. किती पदे आहेत? 2228 पदे. तथापि सदरहून मान्यता पदांच्या वेतन श्रेणी वित्त विभागाकडून प्रमाणित निश्चित करून घेण्याच्या अटीस अधीन राहून प्रदान करण्यात आलेली या ठिकाणी होती. त्यानुसार प्रस्ताव वित्त विभागाच्या मान्यता प्राप्त करून घेण्याची बाब विचाराधीन सुद्धा होती. म्हणजे प्रोसेस पाठीमागे झाली होती आणि वित्त विभागाच्या निर्णयासाठी ते थांबून होते. आता मग शासनास पूरक पत्र जे आहे त्यात काय सांगितलं की उच्च न्यायालय मुंबई मूळ आणि नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठ जे आहे त्या खंडपीठाकरता गट अ आणि गट ड संवर्गातील जी काही मंजूर रिक्त पदे आहेत ती शासनास निर्णयात नमूद केलेले वेतन श्रेणी जे काय आहेत, म्हणजे इथून पाठीमागे त्या पदासाठी जी काही वेतन श्रेणी आहे ती जी काही नमूद केलेली आहे न्यायिक वेतन श्रेण्या वगळून, आता इकडे न्यायिक वेतन श्रेण्या काही वेगळा डिफरन्स असतो, त्यामुळे त्या वगळून ह्या वित्त विभागाने तपासून प्रमाणित केलेल्या आहेत. तसेच नव्याने निर्माण करण्यात आलेल्या, मग नव्याने निर्माण करण्यात आलेली जी काही पदं आहेत ती पदं लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं आणि हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. मोटार मेकॅनिकल कोणतं पद आहे? मोटार मेकॅनिकल आणि टेलिफोन टेक्निशियन ह्या दोन पदांची निर्मिती या ठिकाणी वेतन श्रेणीसह वित्त विभागाने मान्यता दर्शवलेली आहे. ह्या दोन पदांची निर्मिती केलेली आहे आणि वित्त विभागाने त्याला मान्यता दर्शवली, पण त्यांचं अजून काय वेतन ठरलेलं आहे ते आपल्याला स्पष्ट झालेलं नाही. बघा, सदर वेतन श्रेणीनुसार या पदांचे सेवा प्रवेश नियम, कर्तव्य, जबाबदाऱ्या विहित करण्याची उचित कारवाई न्यायालयाने प्रशासनाने त्वरेने करावी असे या ठिकाणी सांगितले. आणि ती कारवाई सगळं ठरवल्यानंतर त्यांचे काय नियम असतील, त्यांचं काय कर्तव्य असेल हे एकदा कन्फर्म झाल्यानंतर त्याची जाहिराती लवकरात लवकर येईल. आणि सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि त्याचा सांकेतिक क्रमांक वगैरे डिजिटल सॉफ्टवेअर या सगळ्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या नाहीत, आपल्याला पद आणि व्हॅकन्सी महत्वाची आहे आणि त्यांचा अभ्यासक्रम काय. आमचा विद्यार्थी या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून ती पोस्ट मिळवणार, त्याकरता आपल्याला जी महत्वाची माहिती आहे ती या ठिकाणी मी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही अशीच माहिती आपल्या विद्यार्थ्याला पाठवा, मित्रांना पाठवा, जेणेकरून ह्यामध्ये मोटर मेकॅनिकल आणि टेलिफोन टेक्निशियन हे जे काही पद आहे त्या पदाकरता पात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे फायद्याचे असेल. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.